शंभर पटसंख्येच्या शाळांना मिळणार मुख्याध्यापक. राज्यातील शेकडो शाळांना यामुळे मिळणार आहेत मुख्याध्यापक. या निर्णयामुळं शाळेचा कारभार होईल सुरळीत. शाळा आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता देखील वाढणार. राज्यामध्ये एकशे पन्नास विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं. परंतु महायुती सरकारनं आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळं शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये आता मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल. यामुळं शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल. शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल. मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील. शाळांमधील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरलं जाईल. यामुळं शाळेच्या आणि शिक्षणाच्या गुणवत्तेत देखील वाढ होणार आहे. शाळांच्या विकासासाठी महायुती सरकारचा निर्णय.